PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग 23वा. लेखिका Prachi Sule. सांगतो, परम्या असं म्हणाला तो छोटूने त्यांच्यासमोर 3 स्पेशल कटिंग चहा धरला. कथा आता पुढे. घ्या चहा घ्या आधी. कुठेही जाऊन कुठलाही चहा प्या, पण या छोटूच्या हातचा चहा कुठे नाही मिळणार आणि त्याची सर कोणत्याच चहाला नाही. हो की नाही दोस्तानो? परम्या चहा पुराण सांगत बोलला. हो खरं आहे, अबीर म्हणाला. तिघांनी चहा संपवला. पैसे परम्याने दिले. Abir, Jitu, coming to the point. Manini Sarjerao Ghatge हिची माहिती देतो. आंबेवाडीच्या सर्जेरावांची ही द्वितीय कन्या. मोठ्या भावाचं नाव माणिक, हा अंडर ग्रॅज्युएट. ह्या मुलीने आपल्याच कॉलेजमधून BCom केले. मी आता सांगेन ती कहाणी स्टार्ट आहे, पण एंड अबीर तुझ्या सांगण्याने होणार आहे. परम्या गूढ बोलला. म्हणजे? अबीरने विचारले. कळेल, थांब, मला माझं सांगणं पूर्ण करू दे. त्याने बोलायला सुरुवात केली. तर मानिनी हे नाव तुम्हा दोघांना ऐकलेलं आठवत नाही. तुम्हालाच काय, तिच्या बॅचच्या मुलांनासुद्धा तिचं मानिनी हे नाव आहे माहीत नाही, कारण कॉलेजच्या रेकॉर्ड रजिस्टरमध्ये तिचं नाव मोना सर्जेराव घाटगे असं आहे. मानिनी हे तिचं पाळण्यातलं नाव. हे नावसुद्धा सर्जेरावांनी ठेवलं. मानिनी दिसायला तिच्या वडिलांसारखी आहे. घराण्याची शान, त्यांचा मान, ब्ला ब्ला ब्ला, म्हणून तिचं नाव हौशेने मानिनी ठेवलं. सर्जेरावांची सख्खी लहान बहीण लंडनला राहते. या काळात मानिनी हे नाव तिला खूप आउटडेटेड वाटले. तिनेच तिचं दुसरं नामकरण करून मोना असे नाव ठेवले. बहिणीच्या प्रेमापुढे सर्जेराव काही बोलले नाही आणि कागदोपत्री म्हणजेच ऑफिशियली तिचं नाव मोना असे झाले. पण सर्जेराव तिला मानिनी ह्या नावाने बोलावतात. तिचा भाऊ माणिकही मानिनीच बोलतो. तर आता सांगा, मानिनी हे नाव तुमच्या लक्षात कसे राहणार? कारण ऐकलेच नाही. स्वतःच प्रश्न विचारून स्वतःच उत्तर देत विजयी मुद्रेने दोघांकडे बघत परम्या बोलला. दुसरं, जेव्हा आपण लास्ट इयरला होतो तेव्हा ही सेकंड इयरला होती. आपल्याला 3 वर्ष ज्युनियर. तिच्या ग्रुपमध्ये तिची जास्त वट, सुंदर, खूप हट्टी आणि रागिष्ट, पाहिजे ते हवंच. <clears throat> Family background tough, त्यामुळे बिंदास्त. तर एक दिवस फायनल इयरच्या मुलांची 3 दिवस पिकनिक जाणार होती. Friday to Sunday, Lonavala to Khandala. पण मजा अशी झाली की सेकंड इयरची ट्रिप पण याच वेळी शेड्यूल केली होती. आता कॉलेज इकॉनॉमी बघणारच ना, म्हणून सेकंड इयर आणि फायनल इयरची ट्रिप मर्ज केली व ठरलेल्या स्पॉटवर नेली. येते का काही लक्षात अबीर? परम्याने सहेतुक नजरेने अबीरकडे पाहिलं.
प्रेमानंदाने जेव्हा मोना हे नाव घेतलं तेव्हाच अबीरचं मन भूतकाळात धावले होते. मोना, मोना, मोना तो सारखं हा शब्द उच्चारत होता. त्याची ट्यूब पेटली. ती कॉलेज ट्रिप अबीर कसा विसरू शकत होता? ती ट्रिप कोणाच्या तरी आयुष्याची उलटी गिनती चालू करेल असं वाटलं नव्हतं. अबीर कसला विचार करतोय? परम्याने विचारले. काही नाही, तू बोल, अबीर बोलला. तर ठरलेल्या शेड्यूलप्रमाणे पिकनिक गेली. त्या पिकनिकमध्ये मोनाचं कोणाबरोबर असं काही वाजलं होतं की काय झालं होतं, पण तिने म्हणे त्याच पिकनिकमध्ये त्या व्यक्तीला आयुष्यातून उठवून बर्बाद नाही केले तर मोना नाव सांगणार नाही अशी शपथ घेतली. ती पिसाळली होती. ही खबर तिच्या खूप जवळच्या मैत्रिणीने दिली. आता ती कोणावर पिसाळली, कोणावर सूड घेते हे माहीत असते तर बरं झालं असतं. परम्या अबीरकडे एकटक बघत बोलला. अबीर ताडकन उठून उभा राहिला. चेहरा रागाने लाल झाला. हातांच्या मुठी वळल्या होत्या. त्याला असं पाहून जितू आणि परम्या एकमेकांकडे पाहायला लागले. अबीर, काय झाले? जितूने त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटले. अबीर परम्याकडे गेला. त्याचे हात हातात घेतले. Thanks Premanand, खूप महत्त्वाची माहिती दिलीस. आता सगळा उलगडा झालाय. पुढे काय करायचे ते मी बघतो. ते ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ तिचं तुझ्याशी काही बिनसलं होतं का? तुमच्यात वाद झाला होता का? प्रेमानंदने विचारले. हो, पण ते महत्त्वाचे नाहीये. महत्त्वाचे हे आहे की ती कोण आहे हे समजले. अबीरने खिशात हात घातला. 500च्या काही नोटा काढल्या व परम्याच्या हातात ठेवल्या. दोस्ता, मी पैसे घेतो, पण एवढेही नाही. आपण खूप वर्षांनी भेटलो, बरं वाटलं. मला पैसे नकोत, तो बोलला. मित्रा, काम तू माझ्यासाठी केलेस, त्यासाठी कोणाची मदत घेतली ते तू जाणो. माहिती मिळवण्यासाठी कष्ट घेतलेस. कुठल्याही कष्टाचा मोबदला मिळायलाच हवा. माझे आबा म्हणतात मी वेगळं काही करत नाहीये. आणि प्लीज नाही म्हणू नकोस, मला वाईट वाटेल. अबीरने त्याला बोलूच दिले नाही. परम्याने काहीही न बोलता ते पैसे घेतले. अबीर, कुठलीही मदत लागली तर नक्की हाक मार, तो गहिवरून बोलला. नक्की सांगेन. आता निघतो. अबीरने जितूकडे पाहिलं. तो पुढे आला. प्रेमानंदाशी हात मिळवला आणि दोघे निघाले. परम्या अबीरची गाडी जाईपर्यंत त्यांना बघत राहिला. त्याला वाटलं त्यावेळी काय झालं हे अबीर सांगेल, पण त्याने तसं केलं नाही. नाही म्हणायला त्याचं मन थोडं नाराज झाले. शेवटी अबीरचा हा पर्सनल मॅटर आहे. सांगावं की नाही सांगावं ही त्याची इच्छा. आता या कहाणीचा अबीर एंड कसा करतोय ते त्याला समजणार नव्हते, पण याने त्यांच्या मैत्रीत काही फरक पडणार नव्हता. बाईकला किक मारून त्याने बाईक त्याच्या घराकडे वळवली.
अबीरने कार रंकाळा तलावाकडे घेतली. पार्किंगमध्ये लावून दोघे खाली उतरले. जितू आणि तो तलावाच्या बाजूला बसायला असलेल्या ठिकाणी गेले. तलावाच्या आजूबाजूचे लाईट्स लागले होते. त्याचे प्रतिबिंब त्या काळ्याशार पाण्यावर हेलकावत होते. थंड वारा मन आणि शरीर शांत करत होता. दोघे एका बेंचवर बसले. अबीर, हे काय आहे? त्या मानिनीशी असं काय झाले होते? नेमका मी आजारी झाल्यामुळे त्या पिकनिकला आलो नव्हतो. पण एवढं होऊन आणि इतकी वर्ष जाऊन तू कधीच माझ्याशी बोलला नाहीस का? जितूला वाईट वाटले. जितू, तुला सांगितले नाही त्याबद्दल सॉरी. पण ती घटना माझ्यासाठी खरंच क्षुल्लक होती. ती मोना असा डोक धरेल मला कुठे माहीत होते? त्यात आपलं शेवटचं वर्ष होते. त्यानंतर लगेच एक्झाम होत्या. तू आजारी. या सगळ्यात राहून गेलं रे सांगायला. आणि खरंच मला नव्हतं माहीत 5 वर्षांनी ही मुलगी माझ्या आयुष्यात अशी येईल. अबीर कुठेतरी बघत बोलत होता. ठीक आहे, बरं आता जर तुला सांगावंसं वाटलं तरच सांग. माझी जबरदस्ती नाही आहे. जितू सौम्यपणे बोलला. त्यात लपवण्यासारखं काही नाही. मला ती पिकनिक आता माझ्या डोळ्यासमोर दिसते. 2 बस केल्या होत्या, मुलांसाठी आणि मुलींसाठी सेपरेट होत्या. पण सगळ्या मुलामुलींनी जोर धरून विषय उचलून धरला की असं वेगवेगळं का नेताय, पिकनिक आहे, मजामस्ती असायलाच हवी. मग प्रोफेसर लोकांनी सुद्धा होकार दिला. सगळी मुलं मुली शफल झाल्या. सेकंड इयर फायनल इयरची मुले एकत्र केली आणि दोन्ही बसेस भरल्या. बसमध्ये सगळ्यांची दंगामस्ती चालू होती. माझ्या बाजूला मानिनी बसली होती. एक ज्युनियरची मुलगी म्हणून मी तिच्याकडे बघत होतो. पहिल्यांदा तिने स्वतःहून तिची ओळख करून दिली. मीही माझी सांगितली. गप्पा, गाणी, खाणं चालू होते. तिला मध्ये झोप लागली तेव्हा चक्क तिने माझ्या हातात हात घालून खांद्यावर डोकं ठेवून झोपली. तिच्या अशा वागण्याने मला ऑकवर्ड फील झाले. तिची माझी पुरती ओळखही नव्हती. तिच्या असं वागण्याचा मला राग आला आणि सरळ तिचा हात झटकून बाजूला केला. असं करण्याने तिची झोपमोड झालीच, पण बसमधली सारी मुले तिची फजिती पाहून हसू लागली. त्या द मोनाचा तो अपमान झाला असावा. तिने माझ्या बाजूची जागा सोडली आणि ती दुसरीकडे बसली. मी ते विसरूनही गेलो, पण कदाचित ती तिचा अपमान विसरली नसावी. बसेस खंडाळ्याच्या रिसॉर्टला पोचल्या. पूर्ण रिसॉर्ट बुक केला होता. प्रत्येक रूममध्ये 4 अशी विभागणी केली. मी बसमधले विसरलो आणि पिकनिकची मजा घेऊ लागलो. पण अजून काहीतरी घडणे बाकी होते. अबीर बेंचवरून उठला व रंकाळा तलावातल्या शांत पाण्याकडे बघत गूढ बोलला. त्याच्या मागे जितूही गेला. आता अबीर पुढे काय सांगणार याची त्याला हुरहुर लागली. अबीरने दीर्घ श्वास घेतला. त्याने जितूकडे पाहिलं. सारी मुले आपापल्या दिशेला आपापल्या दिलेल्या रूम्समध्ये गेली. पण मुलांनी परत गोंधळ घातला. त्यांना त्यांच्या त्यांच्या फ्रेंड्सबरोबर रूम शेअर करायचे होते. प्रोफेसर लोकांची पुरती दमछाक झाली. सगळं लाईनवार केले. ब्रेकफास्ट करून आम्हाला लगेच बाहेर नेणार होते. सगळे पॉईंट्स बघायचे.
थोडं फिरून पुन्हा रिसॉर्ट, मग लंच, इव्हिनिंग गेम्स, गाणी, रात्री डान्स आणि डिनर. पहिल्या दिवसाचा भरगच्च प्रोग्राम होता. जो तो ह्या 3 दिवसाच्या पिकनिकला आपलं छोटंसं विश्व मानून जगत होता. प्रत्येक मुलामुलीच्या डोळ्यात त्या अनामिक विश्वाची लाली होती. उमलू पाहणारी स्वप्न होती. जितू, काय गंमत असते ना त्या दिवसांची. अशा पिकनिकच्या दिवशी नसलेल्या जोड्याही तात्पुरत्या बनल्या जातात बघ. असलेल्या जोड्या अजून घट्ट होतात, जवळ येतात. अशा वेळी मुलं मुली कुठे गायब होऊ नये म्हणून मॅडम लोक आणि सारे सर बिचारे सगळ्यांवर लक्ष ठेवून होते. अबीर जणू ते दृश्य जसंच्या तसं समोर बघत होता आणि नकळत त्याला हसू आले. त्याचा चेहरा विलक्षण फुलला, किंचित लाल झाला. जितू त्याच्याकडे अनामिश नजरेने पाहू लागला. मागच्या काही दिवसांपासून अबीरच्या आयुष्यात तो जो उत्पात घडतोय त्यामुळे त्याने अबीरला असं मन मोकळं हसताना पाहिलंच नव्हतं. किती निखळता होती त्या हसण्यात. त्याच्या चेहऱ्यावरची निरागसता लहान मुलासारखी होती. त्याचे कुरळे केस वाऱ्यावर उडत होते, तर तळ्याच्या पाण्याच्या प्रतिबिंब त्याच्या पाणीदार डोळ्यात परावर्तित होत होते. जितूला आपल्या या मित्रासाठी वाईट वाटले. त्याच्या आयुष्यात अकस्मात आलेल्या ह्या दोन मुली कुठलं वादळ घेऊन येत आहेत कोण जाणे. त्याने हलकेच अबीरच्या खांद्यावर हात ठेवला आणि अबीर पुढे बोलू लागला. या सगळ्यात ती मोना माझ्यासमोर 2-4 वेळा आली, पण मी दुर्लक्ष केले. कारण एकतर ती मला ज्युनियर आणि आपल्या बॅचच्या मुली होत्या की माझी त्यांच्यासोबत मजामस्ती चालू होती. ती ज्या ज्यावेळी माझ्यासमोर आली त्या त्यावेळी मी स्माईल देण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या डोळ्यात मला फक्त राग, तिरस्कार दिसला. तिच्या नजरेने ती काही सांगू पाहत होती. पहिला दिवस मस्त झोकात गेला. शनिवारी सेल्फ ॲक्ट ठेवला. कोणीही ज्याला जे येईल ते करायचे, टॅलेंट शोसारखं. त्या मोनाने ती फुलराणीमधला मोनो ॲक्ट केला, तुला शिकवीन चांगलाच धडा. आणि मुख्य म्हणजे ते करताना ती फक्त माझ्याकडे बघत होती. मला ती डॅम्बेसच वाटली थोडी. पिकनिक आहे, नंतर काही दिवस आपले या कॉलेजमध्ये आहेत, नंतर ती कुठे आणि मी कुठे, असा विचार करून मी सपशेल तिला इग्नोर करत राहिलो. रात्रीच्या जेवणानंतर बाहेर लॉनमध्ये बोनफायर होता. सगळी मुलं मुली त्याभोवती रिंगण करून बसली. हवेतला गारवा अजून सगळ्यांच्या चित्तवृत्ती प्रफुल्लित करत होता. मंद म्युझिक चालू होते. गाण्यांच्या भेंड्या खेळायचं कोणीतरी काढलं. दुसऱ्या दिवशी तर रविवार, लंच करून सारे परतीला लागणार होते. त्यामुळे आज प्रत्येकाला हा क्षण पकडून ठेवावासा वाटत होता. आपल्या फायनल इयरच्या मुलांची मजा होती रे. जे काही कपल होते त्यांनी तर एकत्र पुढे राहण्याच्या, लग्न करण्याच्या आणाभाकासुद्धा घेतल्या असतील. माहोल खूप रंगीन झाला होता. अबीर पुन्हा हसला, पण तितक्यातच लवकर गंभीर झाला. दोघे बेंचवर बसले. मला वॉशरूमला जायचे होते. मी उठलो म्हणून आपला दिनेश सकपाळही उठला. आम्ही दोघे आत वॉशरूमला गेलो. पाठीमागच्या स्विमिंग पूलच्या वॉशरूमकडे गेलो. आम्ही निघालो तेवढ्या समोरून मानिनी तिच्या एका मैत्रिणीबरोबर येताना दिसली. मी लक्ष दिले नाही तर तिची मैत्रीण बोलली, सिनियर्स प्लीज थांबा ना आमच्यासाठी, इथे काळोख आहे आणि कोणी नाही आहे. दिनेशने माझ्याकडे पाहिलं. अभ्या थांब ना तू, तो म्हणाला. ए चल नाही, तूही थांबा, मी त्याला रागाने म्हटले.
यार, रुपाली वाट पाहत असेल रे. तुला माहिती आहे ना उद्या निघायचं आहे. आता काही क्षण राहू दे ना एकत्र. एवढे बोलून सकपाळ सटकला. मुलींनो, अबीरदादा आहे हं, म्हणून तो पळाला. मोनाची मैत्रीण वॉशरूमला गेली. मोना बाहेर होती. अचानक ती माझ्याजवळ आली. दादा, माय फूट, ती रागाने बोलली. काय म्हणालीस का? मीही रागाने बोललो. अबीर पाटील, तू आत्तापर्यंत या मोनाचा अपमान करत आला आहेस आणि ही मोना अपमान कधीच विसरत नसते बरं का, ती ठसक्यात बोलली. मुली, मानापनाचं नाटक बंद कर आणि चांगली शिकून मोठी हो, हे विसरू नकोस. मी तिला डिवचलंच. पण ती विचित्र मुलगी असं काही करेल याची मला जराही शंका आली नाही. अबीर सांगत होता. म्हणजे कसं? जितूने विचारले. आम्ही स्विमिंग पूलजवळ उभे होतो. अचानक मला मिठी मारून तिने पाण्यातच उडी घेतली. माझी पाठ होती, त्यामुळे मी खाली पाण्यात आणि मोना मला बिलगून होती. आमचा पाण्यात पडल्याचा मोठा धप्प आवाज आला. तोपर्यंत तिची मैत्रिणी आली होती. मी रागाने लाल झालो आणि पाण्यात मोनाला उभं करत बेधडक तिच्या मुस्काटात ठेवून दिली. तिने अपेक्षा केली नसेल याची. तिला माझ्यापासून बाजूला ढकलून दिले. पूल 6 फूट खोल होता आणि तिला पोहता येत नव्हतं, पण ती मुद्दाम करते असं समजून मी पाण्याच्या बाहेर येऊ लागलो. तोच तिची मैत्रीण जोरात ओरडली, मोना बुडते, प्लीज तिला वाचवा, तिला पोहता येत नाहीये. ती ओरडू लागली. मी पाहिलं तर मोना खरंच गटांगळ्या खात होती. ती खाली जात होती, पुन्हा वर येत होती. मैत्रिणीच्या ओरडण्याने सारे पुलाच्या दिशेने धावले. सर मॅडम येत होते. मोनाला वाचवायला मी पुन्हा पाण्यात सूर मारला. पोहत तिच्याजवळ गेलो. नाकातोंडात पाणी गेल्याने तिला श्वासही घेता येत नव्हता. तेवढ्यात सारे तिथे जमले. जितू, माझ्या आयुष्यात मी स्वतः ठरवून केलेल्या गोष्टी करतो आणि करत आलोय. एवढ्या मुली असून मी कधीच कोणाकडे पाहिलं नाही. रादर मला इंटरेस्टच नव्हता. शिक्षण हाच फोकस होता. मी मोनाला दोन्ही हातांवर घेतली. ती बेशुद्ध झाली नव्हती, पण थकली होती. त्याही परिस्थितीत ती मला घट्ट बिलगून होती रे. माझी खूप ऑकवर्ड पोझिशन झाली. तिला कठड्यावर ठेवले. मॅडम आणि मुलींनी तिला सावरले. तो मॅटर तेवढ्यावरच मिटला, कारण दिन्या माझ्याबरोबर आला होता. तसंच मोनाच्या मैत्रिणीने मला थांबायला सांगितले हे कबूल केले. मोनाचा पाय घसरला असेल आणि ती पाण्यात पडली असा तर्क साऱ्यांनी केला. पण तो प्रसंग माझी झोप उडवून गेला. मी खूप अस्वस्थ झालो. एक मुलगी क्षुल्लक सुडापोटी असं काही करू शकते याचा विचार करवत नव्हता आणि आता मोनाची माझ्याकडून सुटका नाही. मी त्या रात्रीच ठरवले. म्हणजे तू काय केलेस?
अबीर राहून राहून आश्चर्य वाटते की पिकनिकचा हा मॅटर माझ्या कानावर कसा आला नाही? आपली टवाळखोर मुलं काहीच बोलली नाहीत. जितूला याचा उलगडाच होत नव्हता. अरे, मीच साऱ्यांना दमात घेऊन हा विषय इथेच संपला असे सांगितले होते. परत माझ्यासमोर हे बोलायचं नाही असेही सांगितले होते. आणि तसं वेगळं काही नव्हतं. मी मोनाला वाचवलं हेच प्रत्येकाच्या मनात होते, त्यामुळे सारे विसरून गेले, अबीर म्हणाला. तर रविवारी जाण्याचा दिवस उजाडला. ब्रेकफास्ट लंच करताना मोना सारखी माझ्यासमोर येत होती. ओठावर कशी जिरवली हे हसू, पण तिचा माज उतरवायचा हा माझा निर्णय पक्का झाला होता आणि बसमध्ये बसण्याआधीच मी ते करणार होतो. लंच झाल्यावर मी लगेच तिच्या त्या मैत्रिणीला गाठलं व मोनाशी मला बोलायचे आहे तेव्हा इंडोर गेमच्या झोनमध्ये येण्यास तिला सांगितले. मैत्रीण सांगते बोलून निघून गेली व मी इंडोर झोनच्या दिशेने गेलो. जितूला समजत नव्हते कसं रिॲक्ट व्हावे. तो फक्त ऐकण्याचं काम करत होता आणि एकदा अबीरकडे तर एकदा रंकाळा तळ्यातल्या त्या काळ्या भिन्न झालेल्या पाण्याकडे बघत होता. तो पटकन उठला व तिथे असलेल्या दुकानात जाऊन थंड मँगोला घेऊन आला. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन भाग त्वरित समजत जाईल. आणि हां, नवीन हाईप हे बटन आलेलं आहे.